श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ज्योतिषशास्त्रात विष्णू लक्ष्मी हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. हा राजयोग शुक्र व बुधाच्या युतीने तयार होत असून याला लक्ष्मी नारायण राजयोग सुद्धा म्हणतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा राजयोग असतो त्या व्यक्तीला राजासारखे आयुष्य जगता येतं असे मानले जाते. या व्यक्तींच्या कुंडलीत स्वतः लक्ष्मी माता विराजमान असल्याने त्यांना धनधान्य समृद्धीची कमतरता भासत नाही असेही सांगितले जाते. बारा फेब्रुवारीला मकर राशीत शुक्राचा प्रवेश होणार आहे, तर बुध ग्रह मकर राशीत अगोदरच विराजमान आहे. मकर ही शनीची रास मानली जाते. बुध व शुक्र हे दोन्ही धनवैभवाचे कारक मानले जातात. बुध हा बुद्धीचा तर शुक्र हा प्रेमाचा ग्रह म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दोन्ही ग्रहांच्या युतीने आता काही राशींच्या आयुष्यात प्रेम व धनाची वर्षा होणार आहे. गडगंज श्रीमंतीचा हा योग माघी गणेश जयंतीच्या एक दिवस आधी तयार होत असल्याने गणपती बाप्पा या राशींना मोदकासारखी गोड बातमी देणार आहेत असंच म्हणता येईल. या प्रभावित राशी कोणत्या आहे ते बघूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर सर्वात प्रथम आहे ती म्हणजे मेष रास. हा राजयोग आपल्या राशीच्या कर्मभावी तयार होणार आहे. त्यामुळे आपल्या कर्माचे फळ या काळात मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्याची चिन्हे दिसत आहेत. नोकरी व्यवसायात विशेष प्रगती कराल. तंत्रज्ञान आणि कला यांचा सुयोग्य संगम होईल. विवाह उत्सुक वर वधूंना मनाजोगता जोडीदार मिळण्यास ग्रहांचे पाठबळ मिळेल. विवाहित दाम्पत्यांना एकमेकांसाठी वेळ राखून ठेवावा लागेल. वडिलांसह नात्यांमध्ये सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मेष राशीसाठी हा शुभयोग अत्यंत महत्त्वाचा फायद्याचा ठरणार आहे. त्यानंतर आहे वृषभ रास. लक्ष्मीनारायण राजयोग हा वृषभ राशीसाठी अनुकूल लाभ घेऊन येऊ शकतो. धार्मिक कार्यातील आपली आवड वाढू लागेल. वाडवडिलांच्या संपत्तीचा लाभ होऊ शकतो. भाग्यस्थानातील उच्चीचा मंगळ आपल्या कष्टाचे चीज करेल. शुक्र राहूच्या सहकार्याने व्यवहारिक दृष्टिकोन ठेवाल. विद्यार्थ्यांना बुधाचे सहाय्य कामी येईल. आपले मुद्दे ठामपणे मांडाल. निर्धार हा कधीच सोडू नका. विवाह उत्सुक मुलामुलींनी थोडे सबरीने घ्यावे. गुंतवणुकीतून लाभ होईल. घर, जमीन या संबंधीची कामे हळूहळू का होईना पण मार्गी लागतील. प्रवासाची संधी तुम्हाला मिळू शकते.
त्यानंतर तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. दोन हजार तेवीसपेक्षा दोन हजार चोवीस हे वर्ष एकूणच तुमच्यासाठी चांगले असेल. त्यात या राजयोगाची जोडी लाभल्याने प्रचंड धनलाभ संभवतो. यावर्षी तुम्हाला नोकरी व्यवसायात लाभ होईल, तसेच व्यवसाय चांगला चालेल, तेथे आर्थिक लाभ होईल. आपला आत्मविश्वास वाढल्याने अनेक कठीण वाटणाऱ्या गोष्टी पूर्णत्वास नेऊ शकता. भौतिक सुखाची सुरुवात होईल. कुटुंबासह नाते सुधारण्याची चिन्हे आहेत. नोकरीसाठी सुरू असलेली धडपड शुभ परिणामांसह तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.